या ठिकाणी सर्वांना नमस्कार. सरपंच व उपसरपंचच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा आजचा चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. पहा, या शासन निर्णयानुसार सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनात जवळजवळ दुप्पट या ठिकाणी फरक झालेला आहे. म्हणजे दुपटीने सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे. पहा, प्रस्तावना आपण या ठिकाणी या जी आरची थोडक्यात पाहूया. महाराष्ट्रातील सरपंच संघटना व लोकप्रतिनिधी यांनी वेळोवेळी केलेल्या मागणीनुसार व काळाच्या ओघात महागाई निर्देशांकात झालेली वाढ, कर्तव्यात झालेली वाढ विचारात घेऊन तसेच सरपंच संघटनांच्या आझाद मैदान येथील आंदोलनकर्त्यांना माननीय मंत्री ग्रामविकास यांनी सरपंच व उपसरपंचाच्या मानधनात वाढ करण्याबाबत दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने सरपंच व उपसरपंचाच्या मानधनात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच यांचे जे मानधन आहे ते वाढ करण्यात आलेले आहे. पहा, पूर्वी म्हणजे यापूर्वी सरपंच आणि उपसरपंच यांना असणारं मानधन या ठिकाणी आपण पाहूया. पहा, शून्य ते दोन हजार लोक लोकसंख्येच्या ग्रामपंचायती याच्यासाठी पूर्वी तीन हजार सरपंचांना मानधन होतं आणि उपसरपंचांना एक हजार असं मानधन होतं. दोन हजार एक ते आठ हजार पर्यंत लोकसंख्या असणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंचांना चार हजार आणि उपसरपंचांना दीड हजार रुपये मानधन होतं आणि आठ हजार एक पेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या ग्रामपंचायतीसाठी पूर्वी सरपंचांना पाच हजार मानधन होतं आणि उपसरपंचांना दोन हजार मानधन होतं. परंतु याच्यामध्ये आता दुप्पट या ठिकाणी वाढ झालेली आहे. आपा शासन निर्णय असा झालेला आहे तर ग्रामपंचायतीची लोकसंख्या आहे वर्गवारी विचारात घेऊन सरपंच आणि उपसरपंचांना खालीलप्रमाणे दरमहा मानधे मानधन अनुदेय राहील. म्हणजे पहा, त्यांना कोणतं मानधन झालंय तर पहा या ठिकाणी शासन निर्णय झालेला आहे. शून्य ते दोन हजार पर्यंत लोकसंख्येच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्यासाठी सरपंचांना सहा हजार रुपये दर महिन्याला या ठिकाणी मिळणार आहेत आणि उपसरपंचांना दोन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. सरपंचासाठी शासन अनुदानाची रक्कम पहा शासन देणार आहे साडेचार हजार रुपये दर महिन्याला आणि उपसरपंचासाठी शासन अनुदानाची रक्कम आहे दीड हजार आणि ती जी इतर रक्कम आहे म्हणजे सरपंचासाठी जे दीड हजार असणार आहे ते आपल्याला काय करायचे आहेत तर जो ग्रामपंचायतचा स्वनिधी आहे त्याच्यातून त्या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि उपसरपंचाचे देखील पाचशे रुपये ग्रामपंचायत स्वनिधीमधून त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. शासन त्यांना साडेचार हजार आणि दीड हजार रुपये देणार आहे. पहा, परंतु एकंदरीत जर विचार केला तर शून्य ते दोन हजार पर्यंत लोकसंख्येच्या ग्रामपंचायती मधला सरपंच त्याला सहा हजार रुपये मानधन असणार आहे आणि उपसरपंच यांना दोन हजार रुपये मानधन असणार आहे. त्यानंतर दोन हजार एक ते आठ हजार पर्यंत लोकसंख्येच्या ग्रामपंचायती यांना सरपंचांना आठ हजार रुपये दरमहा मानधन आणि उपसरपंचांना तीन हजार रुपये दरमहा मानधन असणार आहे. त्यानंतर आठ हजार एक पेक्षा जास्त लोकसंख्यांच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ठिकाणचा जो सरपंच आहे त्याला दहा हजार रुपये आणि उपसरपंच यांना चार हजार रुपये अशा पद्धतीचं मानधन असणार आहे. पहा, म्हणजे या ठिकाणची जी पंच्याहत्तर टक्के रक्कम आहे ते शासन देणार आहे आणि पंचवीस टक्के जी रक्कम आहे ती ग्रामपंचायतच्या स्वनिधीमधून दिली जाईल. पहा, म्हणजे दोन नंबरच्या याच्यामध्ये सांगितलंय, सरपंच उपसरपंच यांना देण्यात येणाऱ्या मानधनावरील खर्चापैकी पंच्याहत्तर टक्के खर्च शासन उचलेल व उर्वरित पंचवीस टक्के मानधनाची रक्कम संबंधित ग्रामपंचायत स्वनिधीतून देईल. प्रस्तुत शासन निर्ग निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून सुधारित मानधन अनुज्ञेय राहील. तसेच पूर्वीच्या शासन निर्णयातील इतर अटी कायम राहतील. पहा, म्हणजे हा जो शासन निर्णय झालेला आहे या शासन निर्णयां च्या नंतरच, म्हणजे हा शासन निर्णय झाल्यानंतरच च्या तारखेपासून या ठिकाणी हे जे मानधन आहे ते सरपंचांसाठी सुरू होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्या या जी आर नुसार असं लक्षात येतंय की सरपंच आणि उपसरपंच यांचे जे मानधन आहे त्याच्यामध्ये दुपटीने वाढ झालेली आहे. अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय गावातील सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनातील वाढ या संबंधाचा शासनाचा झालेला आहे. हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला झालेला आहे. म्हणजेच या शासन निर्णयानंतर लगेचच या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंचाच्या मानधनात दुपटीने वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.